Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
या मॅडम. हा पंचाने निर्णय घेतला, कुणाला शेतकऱ्याला नाराज केले नाही त्यांनी. जोडीला जोड लावून बघितलं, 10 वेळेला त्यांनी लावून बघितली जोड, कुठल्या शेतकऱ्याच्या पोटावर अन्याय केला नाही. शिवाजी चौक मंडळ असं एकमेव मंडळ आहे ज्यानं कधी कुठल्या गरीबाच्या पोटावर पाय कधी आणलेलं नाही आणि भविष्यात पण आणणार नाही.
महाराष्ट्रीय देशी बेंदुरानिमित्त गडहिंग्लज येथे शिवाजी चौक मित्र मंडळातर्फे आयोजित बैलजोडी स्पर्धांमध्ये 34 बैलजोड्या सहभागी झाल्या होत्या. यामधील विजेते अनुक्रमे बिनदाती गट धनाजी जाधव नूल, सुदर्शन वसकोटी गडहिंग्लज, शंकर धुळांनावर बसरगे, रवींद्र बनगे गडहिंग्लज. दोन दाती गट शिवराज शिंदे, वैभव पाटील, अतुल पाटील, अमोल पाटील सर्व गडहिंग्लज. 4 ते 6 दाती साई वैभव पाटील गडहिंग्लज, महेश माने अत्याळ, सुदर्शन वसकोटी गडहिंग्लज, अर्जुन जावळे गडहिंग्लज. बैलजोडी गट संजय पाटील, काशीनाथ बेळगुद्री, शिवराज कंकणवाडी, शंकर रुद्रापुरे हिटणी. विजेत्यांना अनुक्रमे 20, 15, 10, 5000 व ढाल अशी बक्षिसे देण्यात आली. शिवाजी चौक मित्र मंडळातर्फे गेली 24 वर्ष हा बैलजोडी स्पर्धेचा उपक्रम अखंडपणे साजरा केला जातो.
शेतकऱ्यांच्या हौसोपोटी शेतकऱ्यांना चांगली बैल बघण्यासाठी ते पुणा, सोलापूर, सातारा, पंढरपूर, जत या ठिकाणचे बैल फक्त शेतकऱ्यांच्या हौसासाठी आणि महाराष्ट्र बेंदर मोठ्या प्रमाणात साजरा करण्यासाठी, शेतकऱ्यांचा उत्साह वाढवण्यासाठी की आम्ही तेवढ्या लांबून बैल आणलेले.
शिवाय चौकामुळे गडहिंग्लजचे बेंदूर अति सुंदर होतोय. ह्या पंचक्रोशीमध्ये एक संजू अण्णा असू देत, पाटील असू देत, सगळ्यांनी या बैलजोड्या आपल्या उत्साहासाठी पदरनं पैसे खर्च करून हे गडहिंग्लजचं सौंदर्य वाढवायचं आहे.
शेतकऱ्यांचा बळीराजा आमचा बैल, बैलांना प्रोत्साहन आणि लोकांनाही प्रोत्साहन आणि जे झळ काय आहे त्या शेतकऱ्यांना माहित आहे ती शिवण ठेवण्यासाठी आणि गडहिंग्लज आमच्या संजू आनंद धन्यवाद त्यांचे नातलग आहेत काय पुन्हा कोल्हापूर, मुंबई येथून त्यांनी पाहुण्यांसाठी प्रोत्साहनासाठी या स्पर्धेला सहभाग घेतलेला आहे. संजू आनंदचा
नंबरासाठी ही बैल आणलेली नाहीत, शेतकऱ्यांसाठी बैल आणलेले आहेत. बोर्ड कसे लावलेत बघा. त्यामुळं आम्ही बैलाचं शेतकऱ्यांनी चांगलं जतन करावं म्हणून आम्ही बैला
आपल्या भागातल्या प्रत्येक माणसाला किंवा शेतकऱ्याला अशा पद्धतीची बैल बाळगणं शक्य नाही, पण या प्रदर्शनाच्या निमित्तानं एकापेक्षा एक अशी सुंदर अशा पद्धतीची बैलजोडी बघायला मिळते. माझ्या पाठीमागची बैलजोडी आहे ती चार दाती, गेली तालुका गडहिंग्लज, आजरा, चंदगड त्यापासून कर्नाटकमध्ये गेली आता 7-8 प्रदर्शनामध्ये 1 आणि 2 नंबर घेतलेल्या अशा पद्धतीची नावाजलेली अशा शंकेश्वरमधली ही चार जाती बैलजोडी जी आहे ती बैलजोडी आज माझ्या नावाने इथं.
चांगलं असं श्वान, एखादा चांगलं बैल या ठिकाणी जो शेतकरी आपलं एक दैवत म्हणून जोपासतोय, पोसवतोय, हे काय धन आहे हे या ठिकाणी नागरिकांना, शेतकऱ्यांना बघायला मिळालंय. आणि खरोखर या सगळ्या या स्पर्धेचं कौतुक करायला पाहिजे. स्पर्धक म्हणून ज्या ज्या स्पर्धकांनी यात भाग घेतलाय त्यांचं कौतुक करायला पाहिजे.
तुझीच होय.
निलजीचे. या बैलजोडी स्पर्धा इथं छत्रपती तरुण मंडळामध्ये होतात.
हां, शिवाजी महाराज.
किती वर्षापासून तुम्ही येताय?
मी काय तर 25 वर्ष झालं बघा.
हा,
साहेब आतापर्यंत आहे म्या.
शिंदे साहेबांच्या पासून.
हां.
हा.
ही बैलजोडी स्पर्धेसाठी या ठिकाणी आलेली आहे.
दहावीला नववी पासून बैल बाळगतोय. आता याच्या अगोदर 4 बैल हो तयार करून विकलेला आहे आणि एक नंबर पोरगा आहे आणि बैलवलकी पण करतोय.
तुझं नाव काय? संजय पाटील. बैल अतिशय सुंदर आहे, स्वतः बाळगलेला आहे 4 महिन्यापासून.
रोहन पाटील, रोहन डेकोरेटर जर कुठं असतील तर त्यांनी माईकशी संपर्क साधा.
या बैलाचं नाव काय? राम्या. नाम्या.
रोहन डेकोरेटर, रोहन पाटील जरा माईकशी.
संजय भीमगोंडा पाटील गडहिंग्लज चॅम्पियन साठी चॅम्पियन साठी.
हा हा, एकच बैल आणलाय.
कुराडे यांची बिनदाती जोडी बिन जोडीचं संगोपन केले तर स्वतः घेऊन येतात. कुठल्याही प्रकारची दोरी लावलेली नाही.
काळ्या.
रेस शौकीन जे ग्रुप आहेत त्यांच्या मार्फत ह्या 5 जोड्या येत आहेत.
ಚಂದ್ರಕಾಂತ್ ಕೋಳಿ ಸರ್ಕಾರ ಸರ್ದಾರ್ ಊರ್ ಕೋಟೂರ್. ನಾವು 4 ವರ್ಷ ಆತ್ರಿ ಸಾಕಿ.
किती वर्षापासून त्यांनी ते बाळगले?
4 ವರ್ಷ.
4 वर्षापासून स्वतः बाळगले. आता त्या बैलांना ते दोरी न लावता तुम्ही घेऊन आलाय, त्याबद्दल सांगा.
ಹಗ್ಗ ಒಟ್ಟ ಹಚ್ಚಂಗಿಲ್ರಿ ನಾವು.
हा.
ಹಗಲ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಅದಾವ್ರಿ ಅವು.
तुम्ही परीक्षक पुढे.
लाईट आहे वातावरण.
बाजूला थांबा साहेब.
पंकज पेशकर यांचा विजय असो.
स्पर्धा खेळ स्पर्धेत सहभागी झालेले होते. 15च्या 15 जणांच्या जोड्या चांगल्या होत्या. अंकाचं बक्षीस शंकर भीमा.
प्राध्यापक रमेश
इकडे या.
संतेश शाह. पेपरला जाहीर करून माजी नगराध्यक्षा माननीय स्वाती त्या सर्व पत्रकार आणि लाईव्ह प्रक्षेपण.
सुदृढ बैलजोडी स्पर्धेचं यंदाचं 24वं वर्ष आहे. पुढच्या वर्षी आमचा रौप्य महोत्सव आहे. याच्यापेक्षा मोठ्या उत्साहात आपण पुढच्या वर्षी रौप्य महोत्सवी पदार्पण करून याचं मोठं व भव्य दिव्य असं रूप अजून जगाला दाखवून देणार आहोत.
लाईव्हसाठी कॅमेरामन प्रथमेश लता पालकर, गडहिंग्लज.
काय म्हणतो?